अहमदनगर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
वरिष्ठांना बोलवा, वरिष्ठाला बोलवा आणि या पोरांची सोय करा पहिले. या पोरांच्या हे पोरं सारे उपाशी उपाशी तापाशी सकाळपासून. आणि अहो, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे त्यांना. हे पोरं काय पैसे देत नाही का? हे विद्यार्थी आहे ना, मला सांगा ना तुम्ही. नाही, तुम्ही काही करा, तुम्ही पहिले विद्यार्थ्यांची सोय करा इथं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, महिला व बालविकास मंत्री कुमारी आदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज शिर्डी येथे महिला सशक्तीकरण मेळावा आयोजित करण्यात आले होते. त्याकरिता जिल्ह्यातील प्रत्येक आगारातून महिलांसाठी ST बसची सुविधा करण्यात आली आहे. त्यात कोपरगाव आगारातून देखील एकूण 75 गाड्यांपैकी 41 गाड्या या शिर्डी कार्यक्रमास्थळी रवाना करण्यात आल्या आहे. त्यामुळे आगारात बसेसची संख्या अपुरी असून निर्धारित वेळेत बसेस रवाना करता येत नाही. त्यामुळे सर्वसामान्यांची व विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय या ठिकाणी होत असल्याचं दिसून येत आहे. कोपरगाव तालुक्यातील अनेक भागातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी ST बसने ये जा करत असतात. मात्र आज विद्यार्थी विद्यार्थिनींना गाडी अभावी ताटकळत अनशपोटी उभं राहावं लागत आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांनी बस आगारावर आपला संताप व्यक्त केला आहे. विद्यार्थ्यांची व नागरिकांना होणाऱ्या त्रासाची माहिती मिळताच कोपरगाव मनसे तालुका अध्यक्ष अनिल गायकवाड यांनी तात्काळ बस स्थानकावर येऊन आगार अधिकारी यांना धारेवर धरत विद्यार्थ्यांसाठी तात्काळ बस सेवा उपलब्ध करून द्यावे असा संतप्त इशारा त्यांनी यावेळी दिलाय.
तिळवणीचा आहे. त्यांनी सकाळी सकाळी यायला आम्ही गाड्यांना हात करून आलेलो आहे. जाण्यासाठी पण बस नाही. आता आम्ही सकाळपासून इथं उपाशी आहे.
किती वाजेपर्यंत तू किती वाजेपासून?
मी 9 वाजले आलेलो बस स्टँडला. आता 12-1 झालेले आहे.
बस क्रमांक 3556.
मी साक्षी सुरासे, राहणार रावंदा. सर, हे बस लवकरात लवकर सोडण्यात यावी, कारण आम्ही सकाळपासून येतो सर. आम्ही सकाळपासून डबे सुद्धा आणि त्याने सकाळपासून उपाशी आहे आम्ही सर. आजच्या आज बस सोडण्यात यावी.
किती वाजेपासून तू आलेला आहे?
इकडे 9 ते 11, 9 मी SHM कॉलेजला शिक्षण घेतोय.
शिक्षण घेतोय तू? किती वाजता? सकाळी 9 वाजता?
सकाळी 9 वाजता आम्ही गाड्याला हात देऊन आलेलो आहे, पण जायला बस सोडे नाही. रोज आम्हाला 12:30 पाऊनला गाडी राहते. आज ते लाडकी बहीण या योजनेचे ते एकनाथ शिंदे साहेब येणार होते, त्यांच्यामुळे गाड्या सगळ्या तिकडे जायला असे म्हणतात.
उपाशी 11 वाजेपासून बसची वाट बघते, संगमनेर बसच लागेल नाही.
आज शिर्डीमध्ये दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री येणार आहे. त्या कार्यक्रमासाठी कोपरगाव आग्रातून 41 बसेस दिल्या आणि त्यांनी या विद्यार्थ्यांचा कोणताही विचार केलेला नाही आहे. आज हे विद्यार्थी सकाळपासून कॉलेज सुटल्यापासून अक्षरशः उपाशी आहे.
मग उद्या इथं काय अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? मी तर म्हणतो याला जबाबदार हा डेपो आणि हे मुख्यमंत्री, हे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी त्वरित या प्रवाशांचा आणि या विद्यार्थ्यांची व्यवस्था करावा. अन्याय जर यांनी याचा विचार जर नाही केला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने एक बस सुद्धा ठेवणार नाही, अख्ख्या फोडून ठेवून.
तुम्ही या ठिकाणी आलात, इथले जे जबाबदार व्यक्ती आहेत, जे अधिकारी, त्यांनी तुम्ही चर्चा केली, काय त्यांचं म्हणणं आलं नेमकं काय प्रॉब्लेम?
त्यांनी मला सांगितलं आमचे डेपो मॅनेजर कार्यक्रमाला गेलेले, म्हणजे यांना या प्रवाशांचा आणि विद्यार्थ्यांची काही घेणं देणं नाही, यांना ते महत्त्वाचं होतं तो कार्यक्रम. हा जो कार्यक्रम आहे आज शिर्डीला या मंत्र्यांचा, हा सगळा फसवेगिरी कार्यक्रम आहे, हा लोकांना चुत्यात काढायचा कार्यक्रम आहे. आणि त्या बसमध्ये किती माणसं गेले हो? काही बसमध्ये 12 गेले, काही बसमध्ये 6 गेले. मी तुम्हाला पत्रकारांना यावेळेस मी फोन केला होता का पहा ही काय परिस्थिती कोपरगाव शहरामध्ये, इतकी वाईट परिस्थिती या शहरामध्ये आणलेली. प्रमुख मागणी एकच आहे, यांनी लवकरात लवकर 10 मिनिटात या विद्यार्थ्यांची सोय करावा, नाही तर अन्याय मी माझ्या पद्धतीने माझ्या स्टाईलनी मनसेच्या बस फोडल्याशिवाय राहणार नाही. जे काय होईल ते सरकार जबाबदार राहील याला.